नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव, गाव, पत्ता जरा सांगा.
माझं नाव विजय रघुनाथ झेंडे, मुक्काम पोस्ट टाकवे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
बरं, तुम्ही ह्या तुमचं पोल्ट्री या ह्याला पक्ष्यांनाच आपलं केरांचं चिकॉन हे प्रोडक्ट वापरताय?
वापरतो.
किती दिवसापासून वापरताय?
मी आता 2 वर्षाला वापरतो.
2 वर्ष झालं वापरताय. बरं, आता चिकॉन वापरल्यामुळे तुम्हाला काय काय फायदा जाणवतो या?
चिकॉन वापरल्यामुळं रिझल्ट एक समान येतो या. व्हेरिएशन राहत नाही. आणि शीट चांगली पडते. आणि ॲव्हरेज वेट बी चांगली येते.
ॲव्हरेज वेट चांगले येते. पहिले किती ॲव्हरेज निघाय तुमचं?
सर्वसाधारण 10.5-11 टन निघायचं.
10.5-11 टन. आता किती निघते चिकॉनपासून?
सर्वसाधारण आता 12, 12.5, 13 टनापत्र जाते.
13 टनापर्यंत जाते.
5,000 पक्षामध्ये.
5,000 पक्षात म्हणजे 2-2.5 टनानं वाढ झाली.
वाढ झाली.
बरं, आजारी पडायचं प्रमाण काय?
आजारपणाचं प्रमाण 100% कमी झालं.
कमी झाले.
कमी झालं.
बरं बरं म्हणजे पक्षी सगळे हेल्दी आहेत?
हो, हेल्थ.
बरं, चिकॉनचा किती खर्च येतो तुम्हाला सर्वसाधारण वापरायला?
सर्वसाधारण काहीतरी 3,400 रुपयाच्या दरम्यान.
चिकॉन.
3,500.
3,500 चिकॉनचा खर्च येतो.
चिकॉनचा खर्च.
आणि आपलं उत्पादनात जर बघितलं तर ते किती टक्के वाढ झाली?
सर्वसाधारण उत्पन्नात एक 2 पट वाढ होत्या.
2 पट वाढते होते. म्हणजे सर्वसाधारण 2 टन जरी वाढलं तरी तुम्हाला 13-14 हजार रुपये मिळून जातात.
वाढलं. मिळून जातात.
म्हणजे खर्चापेक्षा उत्पादन वाढले.
वाढते.
बरं, आणि पक्षी पण सगळे हेल्दी दिसतात.
पक्षी.
सर्वसाधारण आता किती किलोचा पक्षी जातोय तुमचा?
सर्वसाधारण आत्ता आज 36वा दिवस आहे. आपल्याकडे आज 2 किलो 200 ग्रॅम साईज आहे.
2-200.
2-200.
पहिली एवढी होत नव्हती?
नाही, 4 ते 42 दिवशी यायची.
42 दिवशी 2-200 व्हायची.
200.
आता 36 दिवसात 2-200.
2-200.
मग अजून 42 दिवसात अजून 100-200.
हो. अजून सर्वसाधारण 2,700, 2,600 पत्र.
2,600, 2,700पर्यंत जाईल. ओके, तुम्ही ह्या वापरामुळे समाधानी आहेत का?
हो, या वापरामुळे पूर्ण समाधान आहे.
बरं, इतर पोल्ट्री धारकांना तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
सर्वांनी चिकॉन वापरावं, रिझल्ट चांगले आहेत आणि आपल्या जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन आपल्याला खर्चात उत्पन्नात वाढ करावी.
उत्पादन वाढ होते. ठीक आहे साहेब, तुम्ही इथं आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आम्ही केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.